अध्यक्ष महोदय, पुणे कल्याणनगर येथे दिनांक एकोणीस पाच दोन हजार चोवीस रोजी वेदांत अग्रवाल या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाने मद्यप्राशन करून विनापरवाना भरधाव वेगाने कार चालवून पंचवीस वर्षीय अनिश अवधिया व अश्विनी कोष्टा यांच्या दुचाकीला धडक देऊन त्या निष्पाप जीवांचा बळी घेतला. अध्यक्ष महोदय, या घटनेमुळे संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये याचे पडसाद उमटले. परंतु अध्यक्ष महोदय, या दृष्टीने आज या सभागृहामध्ये आपण लक्षवेधी चर्चा करतोय. अध्यक्ष महोदय, सर्वसामान्य माणसाने किंवा बस, ट्रक, कॅब किंवा रिक्षा चालकाकडून जर प्राणांतिक हानी झाली तर जवळजवळ दहा वर्षाची शिक्षा असते अध्यक्ष महोदय. आणि इथे धनदांडग्यांच्या सतरा वर्ष मुलाने मद्यप्राशन करून मोटार चालवून दोघांचा जीव घेतला, त्यांना केवळ निबंध लिहायला लावणं हे एक संतापजनक बाब आहे. अध्यक्ष महोदय, यावरती सरकार म्हणून सरकार कारवाई करते, परंतु आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय, हाच मुलगा जेव्हा पोलिसांच्या ताब्यात होता तेव्हा येरवडा पोलीस ठाण्याकडून श्रीमंताचा मुलगा म्हणून संरक्षण दिले व पोलीस ठाण्यात त्याला सँडविच, बर्गर आणि बिर्याणी दिली गेली. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि अध्यक्ष महोदय, ही सगळी घटना जी आहे, या मुलाला विशेष ट्रीटमेंट का दिली गेली, त्याला त्या कस्टडीमध्ये असताना पोलीस ठाण्यामध्ये पिझ्झा बर्गर का दिले गेले? एखादा माणसाने जर ऍक्सिडेंट केला आणि माणूस जिवंत मेला तर त्याला दहा वर्षे शिक्षा आहे, परंतु याला कमी शिक्षा का ठोठवली गेली? आणि असे प्रकार या महाराष्ट्रामध्ये, या शहरामध्ये घडू नये म्हणून पुढे येणाऱ्या काळामध्ये सरकार कोणते निर्बंध घालणार आहे याची माहिती या लक्षवेधीच्या रूपाने या सभागृहात होणे गरजेचं आहे, चर्चा होणं गरजेचं आहे. आणि केवळ ही एक पुण्यातील घटना आहे, परंतु असं असंख्य घटना या शहरामध्ये अनेक ठिकाणी रोज घडत आहेत, परंतु मोकाटपणे मद्यप्राशन करणारी मंडळी ही या ठिकाणी आपलं मद्यप्राशन करतायत, मोकाटपणे त्या ठिकाणी पब आणि बार चालवले जात आहेत. याच्यावरती सरकारने निर्बंध घालण्यासाठी कोणती कारवाई केली याची माहिती या सभागृहाला मिळणं आवश्यक आहे.